nagpanchami कधी आहे? 28 की 29 जुलै? यंदाच्या वर्षी कशी साजरी केली जाणार? पूजेचा शुभ मुहूर्त आणि सर्व काही. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. हिंदू धर्मात नागपंचमीच्या सणाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. साप किंवा सर्पाला आपल्या संस्कृतीत देव मानलं जातं. त्याची पूजा केली तर कालसर्प दोष देखील यामुळे दूर होतो. सापांच्या भीतीपासून देखील मुक्ती मिळते आणि सर्पदंशासारखा त्रास दूर होतो. अशा वेळी भाविक मनोभावे सापाची पूजा करतात. नागपंचमीला नागदेवतेसह भगवान शंकराची देखील पूजा केली जाते. या दिवशी नागदेवतेचं दर्शन होणं हे देखील शुभ मानलं जातं. यंदाच्या वर्षी कधी आहे नागपंचमी आणि कोणत्या शुभ मुहूर्तावर नागदेवतेची पूजा केली जाऊ शकते, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पंचांगानुसार श्रावण मासाच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला म्हणजेच 28 जुलैच्या सकाळी 11:24 सुरू होईल आणि या तिथीचं समापन 20 जुलैच्या रात्री 12:46 होईल. उदय तिथीला लक्षात ठेवा, नागपंचमी 29 जुलै मंगळवार रोजी साजरी केली जाईल. नागपंचमीच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त. 29 जुलैला नागपंचमीच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी 5:41 सकाळी 8:23 राहील. या शुभ मुहूर्तात विधिवत नागपंचमीची पूजा संपन्न केली जाईल. नागपंचमीचा पूजा विधी. नागपंचमीची पूजा करण्यासाठी सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर गायीच्या शेणाचा वापर करून साप बनवला जातो. नागदेवतेचे आवाहन केले जाते आणि ध्यान केले जाते. या दिवशी उपवास केला जातो. नागदेवतेला दूध देऊन पूजा केली जाते. नागदेवांच्या मंत्राचा देखील यावेळी जप केला जातो आणि पूजा करीत मनातील इच्छा मागितली जाते. नागपंचमीच्या पूजेने कालसर्प दोष दूर होऊ शकतो. जेव्हा सूर्य, चंद्र आणि गुरुसह राहूची उपस्थिती कुंडलीमध्ये असते तेव्हा तयार होतो कालसर्प दोष. मान्यतेनुसार राहूचा अधिदेवता काल आहे आणि केतूचा अधिदेवता सर्प आहे. जर कुंडलीत या दोन ग्रहांच्या मध्ये सर्व ग्रह एकाच बाजूला असतील तर कालसर्प दोष होतो. नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्प दोष दूर होतो असे देखील मानले जाते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब.